बंद असलेल्या घराला विजेची व मीटरची जोडणी नाही, तरीही हजारो रुपयाचे दिले वीज बिल, ग्राहकाचा आमरण उपोषण करण्याचा इशारा. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील शिवाजीनगर थर्मल रोड भागातील वीज ग्राहक सौ चंद्रकलाबाई निवृत्ती घुमरे यांनी घरगुती कामासाठी विद्युत कनेक्शन घेतले होते. त्यांचा ग्राहक क्रमांक अठ्ठावन्न नव्वद साठ पंचेचाळीस सत्तावन्न एकसष्ट असा असून सदर वीज ग्राहक काही कारणास्तव बाहेरगावी गेल्यामुळे त्यांनी दिनांक बावीस सात दोन हजार पंधरा रोजी परळी येथील वीज वितरण कंपनीच्या उपविभागीय कार्यालयास दिनांक बावीस सात दोन हजार पंधरा रोजी लेखी अर्ज देऊन सदरचे विद्युत कनेक्शन बंद करण्याची विनंती केली होती. त्यानुसार परळी येथील महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सदर मीटर व वायर काढून घेऊन गेले, परंतु त्यांनी सदर मीटर पी डी करणे आवश्यक असताना ते मीटर पी डी केलेच नाही. त्यामुळे श्री घुमरे यांना चोपन्न हजार रुपयाचे बिल देण्यात आले आहे, जे चुकीचे आहे. त्यामुळे सदर घर व कुटुंब अद्यापही अंधारात आहे. याबाबत सदर ग्राहकांनी संबंधित कार्यालयाला वेळोवेळी अर्ज देऊनही सदर बिल दुरुस्त करून पुन्हा नव्याने मीटर जोडून देण्याची विनंती केली असता संबंधित कार्यालयाने अद्यापही त्यांच्या अर्जाची दखल न घेतल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी कार्यालय परळी या कार्यालयासमोर दिनांक सतरा मार्च दोन हजार एकवीसपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा निवृत्ती घुमरे यांनी दिला आहे व उपोषण काळामध्ये जर त्यांचे काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित महावितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यावर राहील, असे श्री निवृत्ती घुमरे यांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे. R S T C news, Parli.
ते मला द्या त्याची पूर्ण बिलाची, तरच आम्ही लाईट देऊ असे म्हणले. त्यामुळे मी फार त्रासात आहे आणि आता अंधारामध्ये झोपतो, अंधारामध्ये बसतो, म्हणजे आणि इतर ठिकाणी न जाण्याचा विचार करतो करत आहे. तरी मला द्या म्हणून असे म्हणल्याच्या नंतर त्यांनी अद्यापही त्यांनी हे दिलेलं नाही. मीटर नेलं, सर्व नेलं, तरी पण चोपन्न हजाराचं बिल त्यांनी मला दिलं. चोपन्न हजार सातशे सत्तर रुपये असं बिल काढलं. आणि ते बिल मी आता कुठून भरू, माझ्याकडे कशासाठी भरू? माझ्या कुठं तिथं मीटर नाही, वायर नाही, कनेक्शन कुठलंच नाही आणि विनाकारण बंद घराला तुम्ही कसं काय पैसे मी भरू असं म्हणून विनंती केली. पण शेवटी अखेर शेवटचं त्यांनी जास्त त्रास करण्याची सुरुवात केली. त्या त्रासाच्या नंतर त्यांनी बाबा आम्ही जोपर्यंत तुमचं हे होत नाही तोपर्यंत आम्ही देत नाही. म्हणून मी नाविलाजास्तव शेवटी सतरा तीन दोन हजार एकवीस रोजी आमरण उपोषण करण्याचा विचार घेतला आहे. आणि या उपोषण काळात जर माझे काही बरे वाईट झाले तर पूर्ण परळी वैजनाथ येथील वितरण कंपनीचे स्टाफ जबाबदार राहील.